जत येथे राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्यावरील अतिक्रमणाला कोणाचा वरद हस्त, नोटीस देऊनही अतिक्रमणे दूर न केल्याने चर्चेला उधाण. जत नवीन प्रशासकीय इमारतीचे बांधकाम सुरू झाल्यापासून प्रशासकीय इमारतीच्या समोरून जाणारे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 266 या महामार्गावरील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खोकीधारकांनी बेकायदेशीर अतिक्रमणे केली आहेत. प्रशासनाने संबंधित सर्वच खोकीधारकांची खातेनिहाय चौकशी करावी व जे प्रामाणिकपणे पूर्वीपासूनच संबंधित जागेवर आपला व्यवसाय करतात त्या खोकीधारकांना प्रशासनाने भाडेतत्वावर दुकानगाळे बांधून देऊन त्यांचे पुनर्वसन करावे, यासाठी एक आराखडा तयार करण्यात यावा. या अतिक्रमणधारकांमध्ये खोकी ठेवण्यातून दररोज वादाच्या घटना घडत असून यातून मोठा वाद उफाळून कायदा व सुव्यवस्था धोक्यात येणार आहे. तरी प्रशासनाने पुढील होणारा धोका ओळखून ही अतिक्रमणे त्वरित दूर करण्यासाठी आक्रमक होण्याची आवश्यकता आहे, अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.